नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण परिसर अभ्यास 1 या विषयातील दुसरी अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. परिसरातील विविध घटनांच्या आकृतिबंधाचे अंदाज देण्यासाठी कारण व परिणाम यांच्यातील संबंध प्रस्थापित करणे. चला तर यासाठी आपण काही प्रयोग करूयात. प्रयोग पहिला, तुम्हाला या प्रयोगासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी दिलेली आहे. तर चला आपण कृतीकडे वळूया. या काचेच्या भांड्यात जे पाणी आहे त्या पाण्यात वरची जी यादी दिलेली आहे यादीतील एक एक वस्तू तुम्ही त्या पाण्यात टाकायची आहे आणि त्याचं निरीक्षण करायचं आणि आपल्या वहीमध्ये नोंद करायची आहे. दुसऱ्या प्रयोगामध्ये एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासमध्ये अर्ध्याच्या वर पाणी टाकायचे आहे. थोडी माती टाकून ते पाणी गढूळ करायचे आणि 3 ते 4 तासांनी तुम्हाला काय दिसते ते सांगायचे आहे. तिसऱ्या प्रयोगामध्ये एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यात गढूळ पाणी टाकायचे आहे आणि त्या पाण्यात तुरटी फिरवायची आहे आणि 2 व 3 तासानंतर तुम्हाला निरीक्षण करून काय दिसते ते पाहायचे आहे. चौथ्या प्रयोगामध्ये एका ग्लासमध्ये गढूळ पाणी घ्यायचे आहे व दुसऱ्या मोकळ्या ग्लासवर चहा गाळणी ठेवून त्या गाळणीत एक सुती कपडा ठेवून ते गढूळ पाणी गाळायचे आहे व निरीक्षण करून तुम्हाला काय दिसले ते सांगायचे आहे. पाचव्या प्रयोगामध्ये एका बादलीत पाणी घ्यायचे व त्या पाण्याच्या पृष्ठभागावर पातेले उपडे करून उभे धरून पाण्यात खाली दाबायचे आणि दाबल्यानंतर तुम्हाला काय जाणवले किंवा काय दिसले ते सांगायचे. थोड्या वेळाने ते भांडे तिरपं करायचं आणि तिरपं केल्यानंतर तुम्हाला काय दिसलं ते सांगायचं. सातव्या प्रयोगात 2 पसरट डिश घ्यायच्या, एका डिशमध्ये एक मेणबत्ती ठेवायची, त्याला काडीपेटीनं पेटवायची आणि त्याचे निरीक्षण करायचे. दुसऱ्या प्लेटमध्ये देखील दुसरी एक मेणबत्ती उभी करायची, काडीपेटीनं पेटवायची आणि त्या मेणबत्तीवर काचेचा ग्लास उपडा करून ठेवायचा आणि त्या दोन्ही डिशकडे निरीक्षण करून बघायचे आणि तुम्हाला काय दिसते ते सांगायचे आहे. हे सर्व प्रयोग घरी करून बघायचे आहेत व निरीक्षण करून आपणास काय समजले ते सांगायचे आहे. किमान 2 प्रयोग केल्याचा व्हिडिओ वर्ग ग्रुपवर टाकायचा आहे.